भारत हा कृषीप्रधान देश आहे असं म्हटलं जातं. या कृषीप्रधान देशामध्ये एकोणीस मार्च एकोणीसशे पंच्याऐंशी हा दिवस अतिशय दुःखद, वेदना देणारा असा दिवस आहे. कारण शेतीमातीवर आपला प्रपंच आणि उदरनिर्वाह चालवणारा साहेबराव करपे पाटील यांनी त्या दिवशी आपली चार अपत्य, बायको यांना भज्यातून विष चारलं आणि त्यांचं स्वतःही विष घेऊन आत्महत्या केली. आणि एक चिठ्ठी अशी लिहिली की मी ही आत्महत्या भारतीय शेतकऱ्यासाठी करीत आहे असं पंतप्रधानांना कळवा. याचा अर्थ असा आहे की शेतीच्या भरवशावर या देशामध्ये कुणीही गुजराण करू शकत नाही. शेतकऱ्याला कोणी वाली नाही. भाऊसाहेब पंजाबराव देशमुख गेल्यानंतर शेतकऱ्यांविषयी जिव्हाळा, कळवळा, आपुलकी, तळमळ, आत्मीयता वाटावी असा एकही नेता या देशामध्ये झालेला नाही. आणि त्यामुळे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जे काही जे काही नियोजन झालेलं आहे नियोजन झालेलं आहे, योजना आखल्या गेलेल्या आहेत, त्या संबंध शेतकरी विरोधी आखल्या गेलेल्या आहेत. शेतकऱ्याची जेवढी उपेक्षा या देशामध्ये होते, जगामध्ये कुठेही एवढी उपेक्षा होत नसेल. आणि त्यामुळे शेतीमातीत जाणं, शेतीमातीत राबणं, कष्ट करणं, घाम गाळणं म्हणजे आपल्या आयुष्याचीच माती करणं अशा प्रकारची एक भावना सर्वसामान्य शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेली आहे. शिक्षणामध्ये सुद्धा शेतीला कुठेही स्थान नाही. कृषीप्रधान देशामध्ये अशी पद्धती पाहिजे की शेतीतून उत्पादित होणारा जो माल आहे, कच्चा माल, त्यावर प्रक्रिया करून पक्का माल तयार करणे. ही व्यवस्था जर नसेल तर शेतकऱ्याला कुठेही पैसा मिळू शकत नाही. आणि या पद्धतीचं शिक्षण म्हणजे शेती उत्पादनावर प्रक्रिया करून पक्क्या मालात रूपांतर करणारी यंत्रणा या देशामध्ये जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत सुशिक्षितांचा रोजगाराचा प्रश्नही सुटणार नाही आणि शेतीमध्ये राबणाऱ्या शेतकऱ्याला त्याच्या उत्पादनाचा भावही मिळणार नाही. आपण दैनंदिन पाहतो की टमाट्याचं खूप पीक होतं आणि भाव मिळत नाही म्हणून ते रस्त्यावर फेकले जातात. ज्यांनी घाम गाळला आहे त्याला त्याचा दाम मिळत नाही आणि त्याचा मुलगा शिकला आहे, नेट सेट झालेला आहे, त्याला नोकरी मिळत नाही. या टमाट्याचा श्वास करणारी यंत्रणा जर तयार झाली तर त्या मुलाच्या हातालाही काम मिळेल आणि त्याच्या बापाला, उत्पादकाला पैसा मिळेल. अशा प्रकारची व्यवस्था कृषीप्रधान देशामध्ये होणं अत्यंत आवश्यक आहे. आता हे होत नसल्यामुळे आज शेतकरी या अवस्थेत आलेला आहे की पिकवू नका, पेरणी करू नका, संप करा. पंच्याऐंशी साली जेव्हा साहेबराव पाटलांनी आत्महत्या केली तेव्हा मी त्यांच्यावर एक कविता लिहिली होती पंच्याऐंशी साली, त्यात हा इशारा दिला होता की तो मसनात सरण पेटलं साहेबराव, त्या वक्ती एक म्हातारा सांगत होता, आता कापूस ज्वारी पेरसान तर हराम मौतीनं मरसान, आता पेरा तासा तासानं लोखंडी गोटे, चारे मेरीनं बाबूचे खमन काटे. पंच्याऐंशी साली वर्तवलेलं भविष्य आज सत्य होताना दिसत आहे. ही केवळी दुर्दैवी गोष्ट आहे. आजही या शेतकऱ्यांकडे त्याच्या शेताला पाणी देणे, आत्महत्येचं मूळ कारण माझ्या मते शेतीला न मिळणारं पाणी आहे. शेतीला पाणी जर मिळालं तर उत्पादन चांगलं होईल. उत्पादन चांगलं होऊनही प्रश्न सुटत नाहीत. त्या उत्पादनाला भाव मिळाला पाहिजे, तो भावही मिळत नाही. त्यामुळे कोणीही माणूस आज खेड्यापाड्यामध्ये राहायला तयार नाही. सगळे शहरांकडे सगळ्यांचा ओढा आहे. गाव सोडून पक्षी शहरी घिरट्या घाली, माय असूनही माती अनाथ लेकरे झाली. शिकता सवरता तुझ्यापासून इतका दूर होत गेलो साहेबराव, जसा मी तुझ्या गावाचाच नव्हतो तसा तू आणि मी खरं म्हणजे एका गावाचा, एका मातीचा, एका दांडा पेंडाचा. तुही इटी महादांडू, महादांडू तुहा चेंडू, पण पुढे पुढे दिवस असे पालटत गेले आणि आपण दोघं झालो दोन चाकोऱ्यातले दोन चाकं, एकमेकाले कधीच भेटू न शकणारे. मी अस्मान तू जमीन, तुहा लेका जलमता जमिनीवर जसा जीवत जळला होता. चौथीतही तू सारे विषय सोडून निबंधलेस, भारत हा कृषीप्रधान देश आहे. कृषी तुझ्या जिंदगानीची एकमेव खुशी. वंदे मातरम सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम. तुझ्या गयातून ते कसं भीज भीज भिजून निघे. पुढे तुझ्या वावरातली विहीर आटली, तुझ्या बायकोच्या डोळ्यासारखीच खोल खोल निर्जीव. त्यातच पंपावरचं इलेक्ट्रिकचं कनेक्शनही तोडल्या गेलं आणि मयातला दांड कोरडा ठण पडला उदासवाना. तुझ्या उपाशी लेकराच्या तोंडावानी भकासवाना. तुझ्या जिंदानीशी संसाराशी समांतर तो दांड कोरडा ठण उदास. तुझ्या पोलादी देहातला साने गुरुजीचा नाजूक साजूक आत्मा उघड्या डोळ्यानं पाहू शकला नाही वावरातले सोके लगायचं पाऊस पाण्या वाचून, उपाशी तापाशी लेकरं भाकर दाण्या वाचून, घरातली लक्ष्मी गयातल्या मंगलसूत्रा वाचून. म्हणून मग वाणीचा हुरळा फुलता खेपी हिरव्या कच दाण्यातून निघणारं पांढरं फटक दूध पाहून कचरणारे तुझे हात आपल्याच आतळ्यातलं आतळ तोडून मोकळे झाले. तहा आंध्रेच्या आंध्रे तुझ्या रक्ताचे आसू ढायले असतील, ते जमिनीवर गेले असते ना साहेबराव, तर त्याची एक रांगोळी झाली असती रे. पण ते बरंच झालं. काहून का पाटील पांड्याच्या खेत्राले डोळे नसतात रे राजा. ते आपल्या राजाची अंबारी पाठीवर वाहून नेण्यातच धन्य धन्य होत असतात. तुझ्यासारख्या किळ्या मुंग्याची दाट फिर्याद घ्यायले उसंत नसते त्याले. साहेबराव, तू त्या मुंगीसारखाच आणि या भक्कम सातपुड्यासारखाही. तू कैलासावरचा महादेव म्हणूनच तू हे ईख पचवू शकला आणि एक डावचा सुटला. पण तुझ्या गावगावच्या भाईबंदात हिंमत नसते एवढी अवायाचं काहीच फाळून टाकणारी. म्हणून ते तुझ्यासारखं असं एकदम मरण्यापेक्षा रोज रोज थोडं थोडं मरत असतात. आपलं उपाशी पोट पाठीच्या नेटं उभं करत ढेरपोटायले कोसत असतात. आपण मात्र थोडं थोडं रोज रोज मरत असतात. तो सरण पेटल्यावर एक म्हातारा सांगत होता मसनात, आता कापूस ज्वारी पेरसान तर हराम मोतीनं मरसान. आता पेरा तासा तासानं लोखंडी दगडी गोटे, चारे मेरीनं बाबूचे खम्मन काटे.
त्या रोजी साहेबराव मी येणार होतो रे त्या माचीवर, पण ऑफिसात आल्या नव्या साहेबाचं रिसेप्शन होतं रे त्या रोजी. मी काय करत होतो मा मले कळत होतं, म्हणूनच तू साहेबराव मले कधीच माफ करू नको, कधीच माफ करू नको.